शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तीळ गौरव पंचावन्नची पेरणीचा जो कालावधी आहे तो आहे एक डिसेंबरपासून किंवा पंचवीस डिसेंबरपासून पंधरा फेब्रुवारीपर्यंत. गौरव पंचावन्न कमी कालावधीचा तीळ असल्यामुळं आणि you R U B प्रक्रिया असल्यामुळं आपण हा तीळ जास्तीत जास्त उशिरापर्यंत पेरू शकतो. कारण जसा याचा कालावधी आपण उशिरा पेरणी करतो तसा कालावधी कमी होत राहतो. तर त्यासाठी आपण हा तीळ जो आहे एकदम चांगल्या प्रकारे आपण इथं साफसफाई करून you R U B प्रक्रिया करून ठेवलेला आहे. कारण एक किलो म्हणजे हजार ग्राम याच्यामध्ये फक्त आपण दोनशे ग्राम साफसफाई करून तीळ निघत आहे. त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी रेट आणि भाव हे सुद्धा आपल्याला परवडत नाही. कारण कसं दोनशे ग्रामच निघत असल्यामुळं बाकीचं आठशे ग्राम हे फोस फोसदाणे असतात. ते फोसदाणे बारीक हे सर्व आपण फिल्टर केलेलं आहे आणि त्यामुळं आपल्याला इथं गौरव पंचावन्न जो आहे एकदम असं डळके दाणे आपण इथं साफसफाई करून काढलेले आहेत, जेणेकरून आपल्याला याची उगवणशक्ती शंभर टक्के होईल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तीळ हा तीन किलो आपल्याला एक एकरमध्ये पेरायचा आहे. तर एक एकरमध्ये तीन किलो का पेरायचा, तर आपल्याला वीस किलो वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस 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 झिरो खत घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा तीळ आपल्याला तीन किलो पेरायचा आहे. तर सोबत आपल्याला पेरणी करताना वीस वीस झिरो तेरा वीस किलो घेऊन त्या तीन किलो तीळ टाकल्यानंतर आपण याला दीड फुटाने किंवा दोन फुटाने गव्हाच्या पेरणी यंत्रानं पेरायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पाट्या पण पडतात. त्यामुळं कसं आणि त्याला पुढची जी पाणी आहेत पंचवीस दिवसानंतरची किंवा अर्धा फूट तीळ झाल्यानंतर पाटपाणी जमिनीने आपण देऊ शकतो. आणि सध्याचे पाणी हे रेनपाईपाने किंवा तुषारने आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी द्यायचे आहे. तर सुरुवातीला आपण याला इथं बीज प्रक्रिया जी आहे तर बीज प्रक्रिया याला कुठल्याही प्रकारची म्हणजे न करता फक्त गोमूत्र किंवा गौरव पंचावन्नला क्लोरोपायरिफॉस प्रति किलो पाच मिली किंवा दोन मिली किंवा तीन मिली अशा प्रकारे आपण एका किलोला घेऊन आपण इथं पेरणी करू शकतो. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण त्याला चोळायचं आणि सावलीला अशा प्रकारे वाळू घालायचं. तर वाळू घातल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला हे आपण पेरणीकरता वापरू शकतो. तर त्याच्यानंतर आपण खताची व्यवस्थापन आहे तर पंचवीस दिवसांनी पुन्हा त्याला डवरा ज्यावेळेस मारतो त्यावेळेस डवरा मारताना एकरी एक गोणी डी ए पी पेरून द्यावी आणि त्याच्यानंतर त्याला साधारणतः एम पंचेचाळीस आणि सोबत कीटकनाशक जे आहे कॉन्फिडॉर हे साधारणतः कॉन्फिडॉर दहा मिली घ्यायचं, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम घ्यायचं. बुरशीनाशक नाही टाकलं तरी चालते you R U B प्रक्रिया असल्यामुळं. आणि त्याच्यानंतर दर पंधरा दिवसाला मावा तुडतुडा प बघू कॉन्फिडॉर म्हणजे मावा तुडतुडा जर असेल तरच कॉन्फिडॉर वगैरे फवारा घ्यायचा, अन्यथा घ्यायची गरज नाही आणि बाकी काहीही खर्च लागत नाही. तर आणि पाटपाणी जे आहे तर हे एक किंवा दोन वेळ दिले एक महिन्याने किंवा पंचवीस दिवसांनी तरीही बस झाली. बाकी तुषार संचाचे पाणी आपल्याला लागतात, बाकी कुठलाही खर्च गौरव पंचांना नाही. आणि एकरी साधारणतः आपल्याला मागच्या वर्षी चार क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत, काही भागात सात क्विंटलपर्यंत अशा प्रकारे उतारे आलेले आहेत आणि भाव पण चांगला तेरा चौदा हजारापर्यंत आलेले आहेत. त्यामुळं आपल्याला इथं गौरव पंचावन्न हा तीळ एकदम जबरदस्त आहे. मुंग्याजवळ येत नाहीत विशेष म्हणजे, कारण मुंग्या गोळा करतात आपल्याला पाणी देते वेळेस जर काही त्रास झाला तर, म्हणजे पाणी देताना लोडशेडिंगचा त्रास झाला तर आपल्याला मुंग्या जवळ येतात आणि तिळाला गोळा करतात. तर या तिळाजवळ मुंग्यासुद्धा येणार नाहीत. मग रोग नाही, खोडकिडा नाही, कुठल्याही प्रकारचं या तिळाला म्हणजे अशी रोगराई येणार नाही. कारण you R V प्रक्रियेमुळं ही बलवान बनली असती, तीनपट रोगप्रतिकारशक्ती वाढली असती आणि उत्पादन क्षमता तीनपट असती. आणि त्याच्यानंतर आपण उगवणशक्ती तपासून हे पाठवत असतो. तर अशा प्रकारे आपण गौरव पंचावन्न इथं तीन किलो तीळ टाकलेला आहे. तर आता आपण इथं काटा जो आहे हा झिरो केलेला आहे, आपण बघू शकता. आणि आता काट्यावर आपण हा तीन किलो तीळ जो आहे हा इथं आहे का बघूया. तर इथं आपण तीळ अशा प्रकारे ठेवलेला आहे आणि काट्यावर जो आहे बरोबर आहे तीन किलो चारशे ग्राम आहे. म्हणजे हे पोती जी आहेत खाली सांडू नये म्हणून आपण ठेवले होते, तर याच्यावर आपण पसरवला होता बीज प्रक्रिया करून क्लोरोपायरीफॉसची. तर अशा प्रकारे क्लोरोपायरीफॉस इथं आपण तीन मिली प्रति किलो लावलेला आहे, चोळलेला आहे आणि सुकू घातलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण इथं आता बॅगमध्ये भरणार आहे आणि शेतावर जायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे तीळ गौरव पंचावन्न आपल्याला तीन किलो एक एकरसाठी आपल्याला इथं घेतलेलं आहे आपण. आणि आपण पेरणीसाठी आता इथं तयारी केली आहे.